नमस्कार, मी गौतम कांबळे, Gknews marathीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं Gknews marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. गाव पातळीवरील महत्त्वाची माहिती पुरवणारा पोलीस पाटील म्हणजे पोलीस प्रशासनातील महत्त्वाचा दुवा मानला जातो. मात्र अशाच एका पोलीस पाटलांनी पोलीस अधिकाऱ्याच्या जाचालाच कंटाळून चक्क ग्रामपंचायत कार्यालयात आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेनंतर गावभर शोककळा पसरली असून नातेवाईकांनी संबंधित पोलीस अधिकाऱ्यावर कारवाई करण्याची मागणी केली आहे. नांदेड जिल्ह्यातील हदगाव तालुक्यातील पेवा या गावात ही घटना घडली आहे. दरम्यान या घटनेनंतर तात्काळ गावातील नागरिकांनी ग्रामपंचायत कार्यालयाकडे धाव घेतली होती, तर तालुका ग्रामीण पोलीसही घटनास्थळी पोहोचले. तेव्हा गावचे पोलीस पाटील असलेल्या बालाजी जाधव यांनी ग्रामपंचायत कार्यालयात गळफास घेऊन आत्महत्या केली. विशेष म्हणजे आत्महत्येपूर्वी त्यांनी एक व्हिडिओ बनवला होता. त्यात हदगाव पोलीस ठाण्यातील पोलीस उपनिरीक्षक बडीकर यांच्या नावाचा उल्लेख केला आहे. तेव्हा तेथील पोलीस पाटील बालाजी जाधव यांनी आत्महत्या केल्याने गावात एकच खळबळ उडाली असता माझ्या मृत्यूला पोलीस उपनिरीक्षक बडीकर जबाबदार असल्याचा उल्लेख त्यांनी त्या व्हिडिओमध्ये केला आहे. बडीकर यांनी माझ्यावर अन्याय करायला नको होता, मी त्या घटनेची माहिती देऊनही ही माहिती लपवली असा रिपोर्ट त्यांनी केला, असं मृत बालाजी जाधव यांनी व्हिडिओमध्ये म्हटलं आहे. असा आरोप करत नातेवाईकांनी संबंधित पोलीस अधिकाऱ्यावर कारवाई करावी अशी मागणी नातेवाईकांनी केली आहे. पोलीस पाटील बालाजी जाधव यांच्या आत्महत्येला कोण जबाबदार आहेत हे वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी तो व्हिडिओ तपास केल्यानंतर खरा प्रकार समोर येईल. Bureau report, G K news, Hadgaon, Nanded. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.